नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुस्लिम समुदायाचं श्रद्धास्थान असलेल्या मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळं महंत रामगिरी महाराज अडचणीत आलेत. त्यांच्यावर वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. त्यातच त्यांनी वादग्रस्त विधान केल्यानंतरही खुद्द मुख्यमंत्री eknathshinde हे देखील त्यांच्या मंचावर दिसले होते. त्यामुळे महंत रामगिरी महाराज हे नाव सध्या प्रचंड चर्चेत आहे. हे रामगिरी महाराज नेमके कोण आहेत पाहूयात. महंत रामगिरी महाराज एक धर्मगुरू म्हणून प्रचलित आहेत. अनेक वर्षांपासून ते आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून अनुयायांना नीतिमूल्यांवर आधारित जीवन कसं जगावं याचा संदेश देतात. आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून ते प्राचीन पवित्र शास्त्रांमधील विविध श्लोकांचं स्पष्टीकरण देतात. देशाच्या विविध कानाकोपऱ्यात त्यांची प्रवचनं होतात. त्यामुळेच देशभरात त्यांचे बहुसंख्य अनुयायी आहेत. हेच रामगिरी महाराज सध्या सरला बेटाचे महंत आहेत. त्यांच्या आधी नारायणगिरी महाराज हे या ठिकाणचे महंत होते. त्यांचं निधन झाल्यानंतर रामगिरी महाराज हे महंतांच्या गादीवर विराजमान झाले. दोन हजार नऊ पासून आजपर्यंत सरला बेटाची गादी त्यांनी सांभाळली आहे. या सरला बेटावर गुरुकुल पद्धतीनं शिष्यांना ज्ञान दिलं जातं. त्यामुळे या बेटावर शेकडो वर्षांपासून गुरुशिष्य परंपरा आस्थागयत चालू आहे. याच ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं देखील आयोजन केलं जातं, ज्यामुळे महंत रामगिरी महाराज हे अनुयायांना संबोधित करतात. महंत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पंधरा वर्षांमध्ये सरला बेटाचा मोठा विकास झाला आहे. धार्मिक क्षेत्राबरोबरच पर्यटन क्षेत्र म्हणून देखील सरला बेट ओळखलं जात आहे. या बेटाच्या शेजारीच असलेल्या शनिदेव गाव या ठिकाणचा देखील मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. त्यामुळे वर्षभर या दोन्ही धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. त्यामुळे रामगिरी महाराजांच्या अनुयायांची संख्या देखील दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र मोहम्मद पैगंबर आणि मुस्लिम समुदायाविषयी त्यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे मुस्लिम समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यामुळे दोन्ही समाजांमध्ये तेढ देखील निर्माण झाला आहे. त्यामुळे त्यांच्यावर पुण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन.
पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.